शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत आंतरवाली सराटी या ठिकाणी. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामधनं मराठा बांधव या ठिकाणी इथं आलेले आहेत आणि काही मराठा बांधव येताना सुद्धा आपल्याला दिसत आहेत. कॅमेऱ्यामध्ये आपण पाहत असाल की त्या साईड करून मराठा बांधव ज्या ठिकाणी सभा सुरू होणार आहे त्या ठिकाणी येत आहेत आणि अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये दादांची सभा या ठिकाणी, म्हणजे ऑलरेडी ती बैठक होती परंतु त्या बैठकीचं रूपांतरण सभेमध्ये झालेलं आहे. अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये या ठिकाणी बैठक म्हणजेच आपली सभा सुरू होणार आहे. तर वेगवेगळ्या भागामधून मराठा बांधव आलेले आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. काय नाव आहे काका तुमचं?
सुनील इंगोले, परभणी, पूर्णा तालुका,
हा, कुठून आलाय तुम्ही? पूर्णा तालुका. जगात जर्मनी, भारतात परभणी.
परभणी,
जगात जर्मनी आणि भारतात परभणी अशा ठिकाणावरून आलेले आहेत.
परभणी.
आणि आपण पाहिलं असेल मराठा समाजाचं कोणतंही आंदोलन असेल किंवा सभा असेल किंवा बैठक असेल तर परभणी जिल्हा मोठ्या संख्येनं मोठ्या ताकदीने या आंदोलनामध्ये सहभागी होताना आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. मग आपण खास करून सगळेजण विचार ऐकण्यासाठी दादांचे आलेला आहात. म्हणजे दादांनी जर आपल्याला एखादा निर्णय दिला आजच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये, आज जर एखादा निर्णय दिला तर आपण सर्वजणांना तो मान्य आहे?
शंभर टक्के मान्य आहे आम्हाला, शंभर टक्के, शंभर टक्के मान्य आहे. एक मराठा, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
लाख मराठा, हम तुम्हारे साथ, हम तुम्हारे साथ. मला एवढं सांगायचंय, फडणवीस साहेब जरा गुन्हे दाखल केले होते ना, हे त्याचे परिणाम आहेत. हे आमच्या गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या लेकरावरती आपण जे निष्पाप गुन्हे दाखल केलेत ना, त्याची ही अर्थ हाक आहे. आणि आमचे मराठे दादांनी जो निर्णय दिला तो शंभर टक्के या ठिकाणी मान्य करायला तयार आहेत. आपण पाहिले असेल आमचे भाऊ यांच्या हाताला दुखापत झालेली आहे तरी सुद्धा या ठिकाणी आमचे भाऊ या ठिकाणी आलेले आहेत. काय नाव आहे भाऊ तुमचं?
रमेश जोगदंड, येवता तालुका, केज, जिल्हा बीड.
कुठून आला तुम्ही? जिल्हा बीड वरून आलेले आहेत. काय झालं होतं हाताला?
काही नाही, थोडंसं जरा पाय घसरून पडलो होतो.
पाय घसरून आमचे बंधू पडले होते, दुखापत झालेला हात घेऊन या ठिकाणी इथं आलेले आहेत. याचा अर्थ त्यांना दादांचे विचार ऐकायचे आहेत आणि लोकसभेला या ठिकाणी आमच्यावरती जो अन्याय अत्याचार झालेला आहे त्याला आम्ही वाचा फोडल्याशिवाय या ठिकाणी शंभर टक्के राहणार नाही. हे दुःख या ठिकाणी मराठा बांधवांच्या मनामध्ये कायमस्वरूपी आहे. आपण पाहिलं असेल आणखीन आमचे बंधू आहेत. काय नाव आहे काका तुमचं?
विठ्ठल साळुंके, बोल संभाजीनगर.
कुठून आलात तुम्ही? छत्रपती संभाजीनगरवरून या ठिकाणी आलेले आहेत. आणि आपण पाहिलं असेल हे दरेकर साहेब, तुम्ही म्हणतात ना यासाठी चौकशी लावायची आमच्या या मराठाच्या आंदोलनावरती, या भाकरी कुठून आणल्या तुम्ही?
भोकरदन
भोकरदन. या भाकरी इथून दिल्यात का घरून आणल्यात?
घरून आणल्या.
घरून आणलेल्या भाकरी आहेत. हे ठेचा आहे जरा, हे दाखवायला लोणचं दाखवा. त्याच्यावर भाजी नाही दरेकर साहेब, भाजी नाही, खार लोणचं कळतं ना तुमच्या पुणेरी भाषेमध्ये, ते लोणचं आणि बाजरीची भाकरी स्वतःच्या कष्टानं घामानं तयार केलेली भाकरी घेऊन इथं मराठे आलेले आहेत आणि त्यांच्यावरती यासाठी चौकशी लावायले. वा रे दरेकर साहेब. तुर्तासा थांबूयात. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख लाख मराठा लाख मराठा.